छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त शिर्डीमध्ये I P एलच्या धर्तीवर गेल्या पाच वर्षांपासून शिर्डी प्रीमियर लीग अर्थात एस पी एलचा थरार क्रिकेटप्रेमींना अनुभवायला मिळतोय. प्रत्येक वर्षी नवनवीन संकल्पना राबवत आपल्या नियोजनबद्ध आयोजनामुळे युवा शिर्डी ग्रामस्थांचे सर्व पदाधिकारी, सदस्य जिल्हाभरासह राज्यातील क्रिकेट खेळाडूंना आपल्या स्पर्धेकडे आकर्षित करत असतात. युवा शिर्डी ग्रामस्थ सामाजिक संघटनेच्या या भव्य दिव्य क्रिकेट स्पर्धेत सहभागी होण्यासाठी जिल्ह्यातील संघमालक मोठ्या प्रमाणात उत्सुक असतात. मात्र स्थानिक होतकरू क्रिकेट खेळाडूंना जास्तीत जास्त संधी मिळावी या हेतूनं जास्तीत जास्त राहाता तालुक्यातील संघ मालक आणि खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळतील असा प्रयत्न आयोजकांचा असतो. क्रिकेट स्पर्धेत सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे खेळाडूंची निवड आणि शिर्डीतील तारांकित हॉटेल सेंट लॉरेन्स येथे भव्य हॉलमध्ये दिमाखदार सोहळ्यामध्ये या खेळाडूंची बोली लागणार असल्याने शिर्डीसह पंचक्रोशीतील खेळाडू आणि क्रिकेटप्रेमींसह राजकीय पुढाऱ्यांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावत या सोहळ्याचा आनंद घेतला. क्रिकेट स्पर्धेच्या या सर्व नियोजनामध्ये प्रमुख भूमिका पार पाडणारे मान्यवर किरण कोते, नितीन कोते, विकास गोंदकर, अभि कोते, आकाश कोते हे मोठे परिश्रम या स्पर्धेसाठी घेताना दिसून येत आहेत. सर्वप्रथम शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते साईबाबांच्या प्रतिमेचं पूजन होत आरती करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. यानंतर या स्पर्धेत सहभागी झालेल्या बारा संघमालक आणि खेळाडूंना बोली लावण्यासंदर्भात असलेली नियमावली सांगत विविध खेळाडूंची बोली लावण्यास सुरुवात झाली. अतिशय नियोजनबद्ध असा हा सोहळा युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेच्या वतीनं संपन्न झालाय. संघटनेच्या वतीनं उपस्थित मान्यवर, सहभागी होणाऱ्या खेळाडू आणि संघ मालकांचे यावेळी आभार मानण्यात आले. दरम्यान या प्रसंगी मुख्याधिकारी सतीश दिघे आणि कमलाकर कोते यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
शिर्डी प्रीमियम लीग या क्रिकेट स्पर्धेच्या निमित्तानं शहरातील सर्व तरुण, माजी पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व पत्रकार आणि ज्यांनी हा कार्यक्रम अतिशय मागच्या वर्षी देखील अतिशय चांगल्या प्रकारे आयोजित केला, स्पर्धा आयोजित केल्या आणि त्याला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला, असे आमचे युवा शिर्डी ग्रामस्थातील सर्व तरुण. खरं तर मागच्या वर्षी देखील या कार्यक्रमाला मला येण्याचा योग आला, यावर्षी देखील योग आला आणि स्पर्धा ज्या आहेत त्या मी जिथं राहतो माझ्या घराच्या मागेच असल्यामुळे स्पर्धा देखील बघण्याचा एक चांगला योग आला. खरं तर अतिशय चांगला असा हा उपक्रम आपण शहरातील तरुणांनी हाती घेतलेला आहे आणि यामुळे मी तर नेहमी सांगत असतो की आपलं शिर्डी जे आहे, आपलं नावामध्ये एवढं मोठं गुडविल आहे, बाबांच्या एक समाधी क्षेत्र असलेलं तीर्थक्षेत्र आहे. आपण या जे भक्त लोक इथे येतात आणि या नावाचा जो महिमा आहे त्याचा फायदा घेऊन आपण नवीन नवीन उपक्रम आता सुरू केले पाहिजे. जसं की काल परवाचे जे इव्हेंट्स झाले, विविध पक्षाचे, आता संग्राम दादा आहे, विविध पक्षाचे आपली इथं अधिवेशन झाले, ते मंडपमचं अधिवेशन झालं, त्याच्यामुळं अनेक हजारो लोक इथे येतात. आपल्या इकॉनॉमीला, आपल्या हॉटेल व्यवसाय असेल किंवा अन्य सर्व प्रकारचे व्यवसाय असेल त्याला चालना मिळते. एक एक्झिबिशन हब त्या निमित्ताने शिर्डी होऊ पाहत आहे. तर असे इव्हेंट्स खरं तर शिर्डीमध्ये मोठ्या प्रमाणात होण्याची आवश्यकता आहे. या प्रकारच्या आपल्या ज्या स्पर्धा आहे, या स्पर्धेच्या निमित्तानं सुद्धा आता हे जे आता रोपटं आपण जे लावतो आहे हे भविष्यात खूप मोठं होणार आहे. याला प्रतिसाद जसा जसा मोठा भेटेल आपल्याला तसं अनेक बाहेरचे लोक येतील, बाहेरचे स्पर्धक येतील, ते इथं थांबतील, त्यांना सुद्धा आपल्या इकॉनॉमीला, आपल्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. एक युवकांमध्ये एक चांगले संबंध वाढीस लागतील आणि खेळाडूवृत्ती वाढीस लागेल. आपली हेल्थ जी आहे त्याला सुद्धा आपल्याला फायदा होईल. त्यामुळे असे कार्यक्रम जे आपले युवक, छत्रपती शासन असेल, युवा शिर्डी ग्रामस्थ असतील, हे ज्या प्रकारे जे करतायत याला आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. खर तर आम्ही आता आता आल्या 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 आमची चर्चा झाली, हे म्हटले तुम्ही बोलायला उठताय तर काहीतरी आर्थिक काही मदत जाहीर करा. म्हटलं आता नगरपालिकेत इलेक्शन तोंडावर आलेले आहे. जसं मी म्हटलं, जसं खेळा खेळाडूंचे ऑप्शन असतात तसे काही नगरसेवकांचे असतात का? इलेक्शनच नाही झाले, डायरेक्ट जो ऑप्शन मध्ये जास्त बोलला त्याला एंट्री. कमलाकरजी त्यानं काय होईल, सगळे श्रीमंतच लोक आत येतील, म्हणून आपण त्याची स्लॅब ठेवू. पन्नास हजार पर्यंत वाले, पाच लाख पर्यंत वाले, पन्नास लाख पर्यंत वाले, जे नगरपालिकेच्या आर्थिक विकासाला जास्त भरीव मदत देतील त्यांना एक डायरेक्ट स्वीकृत, एकवीसशे एकवीस स्वीकृत जमल. आणि स्पर्धा मी तर म्हटलं आता तुम्ही नाव घेतो ते सगळ्यांचे सत्कार, सगळे कोते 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 कोते, म्हटलं एक कोते प्रीमियम लीग आपण तयार करून टाकू. हा पॅटर्न एक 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 कोते प्रीमियम लीग करू, एक कोते प्रीमियम लीग करू, एक गोंदकर प्रीमियम लीग करून टाकू, एक शेळके प्रीमियम लीग करू आणि एक आदर प्रीमियम लीग मध्ये मग तिथे शिंदे, जगताप, दिघे, त्रिभुवन, शेजवळ, गायके आम्ही सगळे त्याच्यात एकत्र राहतो.
तुम्ही गावात भांडणं लावून करा रात्र.
भांडण नाही, मी सुरुवातीला म्हणलं खिलाडू वृत्ती, खिलाडू वृत्ती आपल्याला वाढीस लावायची. तर असं जर झालं तर त्याच्यामध्ये कोते प्रीमियम लीग मात्र नक्की जिंकेल. दुसरे म्हटले कोते पॅटर्न.
अहो, बाबाला तू पडेल तेवढं त्यांचं.
टाकली बाबांना घाबरले ते.
तर गमतीचा भाग सोडला तर खरं तर मला असं कळलं की हाच रोड आहे की ज्याला पंधरा वीस पंचवीस वर्षाचा क्रिकेटचा इतिहास आहे. इथंच नितीन दादा त्यांच्या ज्या जागा आहेत तिथं पूर्वी फार क्रिकेटचे सामने चालायचे, अनेक दिवस चालायचे. आता जे सगळे जे आहेत भैया, दादा, काका, मामा, ते त्या काळातले तरुण तिथे क्रिकेट खेळलेले सगळे आणि अतिशय पूर्ण सर्वजण एक होऊन एकत्र येऊन सगळं गाव एकत्र येऊन अतिशय चांगल्या स्पर्धा तिथं भरवायची. कारण आम्ही त्याच्यावर मैदानात रिझर्वेशन टाकणार होतो, पण रिझर्वेशनला नितीन दादा नाही म्हणतात, ते कोर्टात जातात रिझर्वेशन काढायला. त्यामुळं पण एक चांगला योग असा आहे की ह्याच रस्त्याला एक स्पिरिट जागा होतो, जुन्या आठवणी जागा होतात सगळ्या लोकांना, तुम्ही पण होते त्यावेळेस क्रिकेटमध्ये. तर असं एक चांगला उपक्रम आपल्या सर्व युवकांनी हाती घेतलेला आहे. या सर्व नाही काय असतं, खेळण्याचं वय जे आहे ना ते लहानपणी मुला मुलांचे खेळ असतात. थोडे मोठे झाले मग आपण सागर गोटे खेळायचो, मग दुसऱ्या मुलांचे खेळ खेळायचो, थोडे क्रिकेट आले, त्याच्या पुढं मग राजकारणातले खेळ आले. असं पुढं पुढं खेळ मानवी जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे आणि त्याच्यामुळे उलटी आपली खेळाडू वृत्ती जास्तीत जास्त वाढीस लागते. तर अशी ही सगळेजण त्या निमित्ताने एकत्र येतात आणि पुन्हा खेळाडू वृत्तीला, खेळाला आणि जुन्या आठवणींना उजाळा देतात आणि हे सर्व घडवून आणण्याचं जे काम करतात ते आपले जे युवा शिर्डी ग्रामस्थ असतील त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या स्पर्धा अतिशय यशस्वीपणे पार पाडाव्यात यासाठी मी नगर परिषदेच्या वतीने खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपण जो उपक्रम सुरू केलेला आहे तो पुढचे अनेक वर्ष चालू राहावा आणि खूप मोठा व्हावा यासाठी देखील हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो, धन्यवाद.
मिरवणुका काढणं, धांगड धिंगा घालणं हे काही छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपण तानाजी पिक्चर मध्ये पाहिलं असेल आणि ज्यांनी ज्यांनी इतिहास वाचला असेल त्या सर्वांना माहिती असेल का रायगडावर जो होळीचा माळ आहे, या होळीच्या माळावर अनेक स्पर्धा व्हायच्या. छत्रपती शिवाजी महाराज कुस्तीला त्या त्यावेळेचे जे खेळ असतील त्या खेळांना प्रोत्साहन द्यायचे आणि त्याच्यातूनच मावळे घडायचे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी मैदानी खेळाला अतिशय महत्व दिलं. हा खेळ सुद्धा अतिशय क्रिकेटचा मैदानी खेळ आहे, चांगला खेळ आहे. आणि आमचे युवा ग्रामस्थ सातत्याने किती वर्ष आहे, पाच वर्ष अतिशय एखाद्या मोठ्या नगरीला, एखाद्या महा मुंबई पुण्यासारख्या शहरांना लाजवेल असं नियोजन करतात. आता आपण ज्या हॉटेलमध्ये बसलो, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये तुम्ही पाहिलं असेल की याचं दरवेळेस ऑप्शन होतं. आपण सर्व संघ मालक येतात, शिर्डीकरांना विश्वास दाखवतात, अतिशय चांगली गोष्ट आहे. हे गाव इतकी पुण्यभूमी आहे का या गावावर अनेक लोकांनी विश्वास ठेवला. या गावावर साईबाबा तुम्हाला माहिती असतील की धूप खेड्यावर निघाले चांद पाटला बरोबर आणि फिरत फिरत नेवासा टाकळी भान असा जो रस्ता असेल त्या रस्त्याने आले. साधारणतः शंभर किलोमीटरचा प्रवास करून साहेब साईबाबा या गावावर आले. या गावाचं वैशिष्ट्य असे, ही गाव पुण्यभूमी. साईबाबांनी थांबण्याचा निर्णय घेतला. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की साहेबांनी सांगितलं कोते पाटील प्रीमियर लीग काढलं पाहिजे. खरंच बरोबर साहेब, कोते पाटील प्रीमियर लीग काढलं पाहिजे. आमच्यामध्ये अनेक उत्कृष्ट खेळाडू आहेत आणि आमच्यावर साईबाबांनी विश्वास दाखवला. सगळ्यात जवळ जर कोणी असेल तर कोते परिवार असेल. कोते परिवाराने साईबाबांचा इतका मोठा आशीर्वाद कोते परिवार राहिला की बाबांनी सगळ्यात जवळ जर कोणाला घेतलं असेल तर तात्या पाटील कोते, बायजाबाई. बायजाबाईची हातची भाकर खाल्ली, सत्य प्रसिद्धी आहे अण्णा. बायजाबाईंची भाकर खाल्ल्याशिवाय बाबांनी कधी जीवन पूर्ण केलं नसेल. आजही आमच्या कोते परिवारातून रोज दररोजचा नैवेद्य जातो. मी कोणाला कमी लेखत नाही किंवा कोणाला टीका करत नाही. गोंदकर आमचे पाहुणेच आहे. या या याच्यामध्ये हा जो आजचा कार्यक्रम होतोय, विकास माझा जावई आहे. आम्ही शिवाचं नाव पकडलं, शिवा आमचा जावई आहे. गोंदकर आमचे जावई आहे. त्यात आम्हाला मोठ्या दिलं, काही लोकांना वाईट वाटायचं कारण काय? आणि तुमची योग्यता असेल, हा ज्यांची योग्यता असेल त्याला निश्चितच बोलवलं जातं, त्याचा मान सन्मान केला जातो. आम्ही कोणाचाही हिसकावून घेत नाही. कोणी काही म्हणू, कोण खिशात हात घातलं म्हणू, कोण झोळीत हात घातला, ज्यांनी ज्यांनी साहेबाच्या झोळीत हात घातला त्यांचा सपाटा झाला. आणि रवी तात्यांनी सांगितलं की कमलाकर भाऊ अनेक दुसरेच खेळ खेळतात, बरोबर आहे. आपण सर्व खेळाडूच आहोत, वेगवेगळ्या क्षेत्रातले खेळाडू आहोत. साहेब, यापूर्वीचे मुख्याधिकारी साहेब आणि रवी रवी तात्या दोघे इतके उत्कृष्ट खेळ खेळायचे. त्यांनी त्यांनी इतके मैदान गाजवले. पूर्वीचे मुख्याधिकारी, हो पूर्वीचे तुमच्या पूर्वीचे, त्यांनी इतके मैदान गाजवले, इतके प्रचंड मैदान, मुंबईपर्यंत त्यांचं नाव होतं. मुंबईत कुठं जा दोघांचं नाव काढायचे आणि रवी दादा त्यांच्या नाव, किती उत्कृष्ट खेळाडू आहे. आणि शिर्डी गाजवली. असे उत्कृष्ट खेळाडू आमच्याकडे आहे. तात्यांचं सुद्धा काम चाललं आहे खेळात, ते प्रावीण्य त्यांचं वेगवेगळ्या खेळात प्रावीण्य, पण एका खेळात विशेष त्यांनी लक्ष दिलेलं आहे. त्याचं प्रावीण्य मिळालं कधीतरी त्या खेळाचं सुद्धा आपण शिर्डी युवा ग्रामस्थांच्या वतीने अशा उत्कृष्ट खेळाडूंना सुद्धा सत्कार केला पाहिजे, त्यांचा मान सन्मान केला पाहिजे.
मोबदला देऊन द्यायचा यावेळेस, तुम्ही खेळून घ्या तुमचा खेळ पाहिला.
नाही, तुम्ही अजूनही द्या, मी अजूनही थांबतो. तुम्ही पहिले उभे राहा, नंतर मी उभा राहतो. तसेच आता साहेबांनी सांगितलं की शिर्डीमध्ये जो खेळ आपण मैदान करतोय, नितीन भाऊची साहेबांनी तेवीस जानेवारी कालच झाली, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त साईनगरच्या ग्राउंडवर डे नाईट क्रिकेट स्पर्धा भरली होती. नितीन बरोबर, इतकी प्रचंड मोठी स्पर्धा भरवली होती आणि नामदार साहेबांनी त्याचं उद्घाटन केलं होतं. आणि आता नामदार साहेब आणि सुजयदादा यांनी सांगितलंय, आता एक त्या दिवशीच रात्र जो सत्कार झाला त्यामुळे सांगितलं शिर्डीला I P L, मोठ्या मोठ्या I P L होतील असं मोठं स्टेडियम काम उभारण्याचं काम सुरू होणार आहे. लवकरच शिर्डीला मोठं तुमच्या तुम्ही जे प्रयत्न करीत आहे त्याला यश येणार आहे. आपण आज आम्हाला सर्व ठिकाणी सर्वांना बोलवलं, मान सन्मान केला. आपण सर्व संघ मालक वेगवेगळ्या गावातून आले, त्या सर्वांचं मी आभार मानतो, धन्यवाद करतो. ओम साईराम.
कारण तुम्ही उपनगराध्यक्ष राहिलेला आहात, त्या शिस्तीचं पालन करावं लागेल. आज या पाचव्या वर्षात युवा शिर्डी ग्रामस्थ पदार्पण करीत असताना एवढ्या मोठ्या भव्यदिव्य स्वरूपाच्या स्पर्धा शिर्डीच्या भविष्यात जर कोणी विचार केला असेल घ्यायचा तर ह्या तरुणांनी केलेला आहे आणि त्याचं साक्षात रूपांतर गेल्या तीन चार वर्षापासून आपल्याला पाहायला मिळतं. दिवसेंदिवस त्याचं उभरतं असं महाराष्ट्रभर नाव शिर्डीचं नेण्याचं काम या पुढच्या तरुण पिढीने केलंय. त्याच्यामुळं मी त्यांच्या कामाला शतशः नमन करतो. अशाच प्रत्येक क्षेत्रात प्रत्येकाने काम करावं. आता माऊलींनी सांगितलं का खेळाडू वृत्ती असली पाहिजे आणि खेळाडू वृत्ती एक शिकवते, हार पण पचवायला शिकवते माऊली आणि जीत पण पचवायला शिकते. ज्या माणसाला हार जीत पचवता नाही आली तो खेळाडू राहू शकत नाही. आणि तुम्ही कोते लोकांनी हीच खेळाडू वृत्ती आमच्यातली ओळखली आणि म्हणून गोंदकरांना जावई केलं, कारण हे चांगले खेळतात म्हणून गोंदकराचे जावई कोत्यांनी केले. आणि सगळ्या शिर्डीत कोत्यांचे जावई जर कोणी असतील आम्ही गोंदकर. हा नाही, आता साटलोटा केलं ते तू परस्पर केलं, तू खेळला वेगळा. बरं, एक जण नाही ना, दोन दोन असो, विनोदाचा भाग सोडला पाहिजे. युवा शिर्डी ग्रामस्थांनी केलेलं काम हे शिर्डीच्या ज्या वाक्यावा इतिहास लिहिला जाईल तर प्रीमियर लीग घेणारी कुठली एखादी संघटना शिर्डीत असेल तर युवा शिर्डीच्या शिर्डीच्या मुकुटामध्ये जो मानाचा तुरा लावण्याचं काम जर कोणी केलं असेल तर युवा शिर्डी ग्रामस्थांनी केलेलं आहे. आणि एवढं मोठं काम तरुणांनी केलंय तर मग ज्येष्ठांनी त्यांचं कौतुक करणं, माऊलींनी पण केलं, साहेबांनी पण केलं आणि मध्यम फळीतून आम्ही पण त्यांचं कौतुक करतो. आणि ज्या ज्या अडचणीला तुम्हाला जिथं कुठं काही कमी पडत शिर्डीकर म्हणून आणि नगरपंचायतीच्या वतीनं किंवा आणखी इतर ग्रामस्थांच्या वतीनं शब्द देतो, जिथं कमी तिथं तुमच्या बरोबर आम्ही. एवढं बोलतो थांबतो. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.